नमस्कार मंडळी, तर बघा आज आपण काय करणार आहोत, तर आज आपण ब्रेडपासून दोन प्रकारची मिठाई पाहणार आहोत. तर हा आहे पहिला प्रकार. तर बघू शकता तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल, वाव काय भारी झालेलं आहे. खरंच खूप टेस्टी अशी आपली ही मिठाई बनते. गोडाचा पदार्थ आहे, सगळ्यांना आवडणार आहे आणि एकदा केला तर तुम्ही सारखं सारखं कराल. करायला अगदी सोपं आहे, कुणीही सहजपणे करेल इतकी ही सोपी मिठाईची रेसिपी आहे. आणि हा आहे आपला दुसरा प्रकार. तर दोन्ही प्रकार तुमच्या पुढे आहेत. आता नेमकं तुम्हाला कुठला आवडतो ते मला कमेंट करून सांगा, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला ना आपण पाक करून घेऊया. तर इथं गॅसवरती टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी पाऊण कप इतकी साखर घातलेली आहे. गॅस चालू केला आणि मध्यम ठेवलेला आहे, नाहीतर आपली साखर खाली लागेल. नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाऊण कप साखर घेतली आणि एक कप पाणी घातलेलं आहे. हे प्रमाण बरोबर आहे. तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त गोड आवडत असेल ना तर एक कप पाणी आणि एक कप साखर घाला. पण खूपच ही गोड मिठाई होते, त्याच्यामुळे मी पाऊण कप साखर घातलेली आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा गोड कमी आवडत असेल कमी साखर घाला. नंतर आपल्याला छान असं ह्याचं एक पाक, म्हणजे पाक आपल्याला तार वगैरे आणायचे नाही, फक्त एक चिकट चिपचिपा म्हणतात ना तसं आपल्याला पाक हवा आहे. छान असं आपण एक चांगलं तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहोत, जास्त वेळ अजिबात नाही. थोडंसं चिकट असा आपण पाक वाटला हाताने असा चेक करायचा, तर असं चिकट चिकट वाटतंय. तर असं आपण सतत हलवत राहिला ना तर हा पाक लगेच येतो. पाक म्हणजे आपल्याला तार वगैरे बनवायची नाही, फक्त चिकट असं बनवायचं आहे. तर आता हे झालेलं आहे, मी तुम्हाला बोटाने दाखवलं चिपचिप असं झालेलं आहे. नंतर याच्यामध्ये मी थोडासा कलर घातलेला आहे. तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण आता इथे मला तुम्हाला रेसिपी दाखवायची म्हटल्यानंतर छान झालीच पाहिजे, त्याच्यासाठी मी इथे थोडासा कलर घातलेला आहे. नंतर थोडीशी विलायची पूड घातली, गॅस बंद केलेला आहे. इथे आपलं शुगर सिरप तयार झालं. आता चला आपण पुढे वळूया. त्यासाठी आपल्याला हवे तिथे ब्रेड. तर ब्रेड बघा मी दोन ठिकाणी वेगवेगळे घेतलेत, कारण आपण दोन प्रकारची मिठाई करणार आहोत ना म्हणून. तर इथं बघा सुरुवातीला ना इथे मी चार ब्रेड घेतलेत ना, त्याचे एकावर एक दोन ठेवलेत आणि असे मधीतनं कापून घेतलेत. म्हणजे आपण सँडविच वगैरे करताना कसे कापतो ब्रेड तसे कापून घ्यायचे आहेत. आणि नंतर बाजूला मी तीन ब्रेड ठेवले होते ना, त्याचे असे आपल्याला चौक चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. बघा इथे ह्या पद्धतीत करून घ्यायचे आहेत. तर इथं तर मी तरी चौक चौकोनी कापते, तुम्हाला आणखीन याच्यातनं बारीक पीस करायचे असते केलात तरी चालेल, पण दिसायला खूप छान दिसतात, त्याच्यामुळे असे चौक चौकोनीच कापायचे. तर ते सगळे चौकोनी कापले. दोन पद्धतीत इथे मी ब्रेड कापून घेतलेले आहेत. आता हे चौकोनी कापले ना ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि बाजूला ठेवूयात. तर आता आपण हे दुसऱ्या प्रकारचे कापले ना ते बघा हे आता आपण ह्याच ह्याला काय करायचं ते म्हणजे बघून घ्या. दोन प्रकारचे म्हणजे का दाखवणार आहे, काही जणांना काय होतं तेलकट ऑइली खायचं नसतं, तर एक ऑइल फ्री करणार आहोत आपण आणि एक तेलामध्ये फ्राय करून मिठाई करणार आहोत, त्याच्यामुळे असे वेगवेगळे पद्धतीत केलेले आहेत. तर बघा इथं ब्रेडचा एक पीस घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये मी लावत आहे तूप. तर तुम्ही तुपाऐवजी ना बटर लावला तरीसुद्धा चालेल. तर चमच्याने अशा प्रकारे लावायचं आणि तूप हे आपल्याला घट्टच हवं, मेल्ट झालेलं नको.
तर बघा दुसरा भाग ह्याच्यावरती अशा प्रकारे दाबून ठेवायचा. तर अशा पद्धतीत आपल्याला ब्रेड करायचे आहेत. तर बघा इथे मी चार पीस असे तयार केलेले आहेत. हे सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर चला आता गॅसकडे वळायचं आहे. तर गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे मी. तर त्याच्यामध्ये थोडंसं आपण तूप घालणार आहे. तुम्ही एखादा पॅन घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आपण ऑइल फ्री करणार आहोत, जास्त तेल म्हणजे वापरायचं नाही, तूपसुद्धा थोडंसं वापरायचं. आणि हे ब्रेड आहेत ना आपले, ते याच्यावरती ठेवून आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीत ठेवलेला गॅस हा मध्यम ठेवला आहे आणि एक बाजू चांगली भाजून झाली ना मग आपल्याला बाजू ह्याची चेंज करायची आहे आणि दुसरीसुद्धा बाजू आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. ह्याला कलर खूप छान आला पाहिजे, पण जास्तसुद्धा आपल्याला काळं करायचं नाही, नाहीतर आपली ही मिठाई आहे ना थोडीशी कडवट कडवट अशी लागते. पण आपल्याला कलर चांगला येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर मी आणखीन थोडंसं तूप कडेने सोडलेलं आहे, जेणेकरून आपले हे ब्रेड आहेत ना तर आणखीन छान फ्राय होतील. बघा कलर किती छान आलेला आहे. पण बोलण्याच्या नादात तुम्हाला विचारायचं विसरून गेलं, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला की नाही? केला असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे पुढील असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि आजची रेसिपी आवडली तर लाईक करायला अजिबातच विसरू नका. आता बघा हे छान फ्राय झालेत, कलर किती मस्त आलाय, कुरकुरीत होईपर्यंत हे फ्राय करून घेतलेत मध्यम गॅसवरती. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता आपण दुसऱ्या प्रकारची मिठाई करणार आहोत ना, तर त्यासाठी ते कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलं आणि तेल गरम झाल्यानंतर आपण ब्रेडचे चौकोनी काप केले होते ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे, जास्त अडचण करायची नाही. इथं आता मी चारच पीस घातलेले आहेत. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे आणि ब्रेडला ह्यासुद्धा कलर छान येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर काही जणांना काय होतं, तेलकट ऑइली आवडत नाही, किती तेलकट आहे असं वाटतं, त्यांच्यासाठी इथे मी फ्राय करून तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि ज्यांना तेलकट खाता किंवा आवडतं तेलातलं जास्त, तर त्यांच्यासाठी ही मिठाई. तर इथं तेलामधनं छान असे कलर येईपर्यंत आपल्याला हे ब्रेड तळून घ्यायचे आहेत. तर इथं मी ना आणखीन जे आपले राहिले होते ना ब्रेडचे तुकडे ते सुद्धा ह्याच्यामध्ये तेलामध्ये घातलेत आणि ते सुद्धा चांगले फ्राय करून घेणार आहे. तर जास्त काळपट होऊ द्यायचं नाही, नाहीतर ह्याला थोडंसं कडवटपणा येतो. थोडेसे सोनेरी कलर झाला ना, छान असा कलर आला की लगेच हे काढून घ्यायचे आहेत. छान तळलेले आहेत. आता आपण गॅस बंद केला. आता इथे बघा तुम्हाला दोन्ही प्रकारचे इथं दाखवलेले आहेत, एक फ्राय करून आणि एक तळून दाखवलेला आहे. तर आवाज ऐकला का, एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा झालेला आहे. आपल्याला मिठाईसाठी असाच आवाज हवा आणि ह्याचासुद्धा आवाज बघा एकदम मस्त. ही मिठाई खायला एकदम छानदार, एकदम चवदार अशी लागते. खरंच एकदा ट्राय करून बघा. तर बघा अगोदर आपण साखरेचा पाक करून ठेवला होता ना, तो थोडासा गरम आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला गरम गरमसुद्धा नको आणि थंडसुद्धा नको. आणि आता आपण तळलेले ब्रेडचे तुकडे होते ना ते आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. तर बघा ह्या पद्धतीने असे सोडायचे आणि साधारण एक मिनटंभर आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. तर वर खाली करून घ्यायचे, म्हणजे पाकामध्ये हे दोन्ही साईड अशा बुडल्या जातील आणि पाक ह्याच्यामध्ये आतपर्यंत पोहोचेल आणि खायला छान मस्त अशी आपली मिठाई बनली जाईल.
तर बघा एखादा मिनिटच ठेवायचं आहे आपल्याला, जास्त वेळ ठेवायचं नाही. पण पाक जास्त कडकडीत गरम आपल्याला नको हवा आहे, फक्त नॉर्मल थोडासा गरम हवा आहे. बघा मी हाताने टोप धरते तर ह्याचा अर्थ समजून घ्या तुम्ही किती हे गरम आहे. तर बघा एक मिनटं ह्याच्यामध्ये सोडल्यानंतर नंतर आपण काढून घेणार आहोत. तर आता इथे मी चाळणीमध्ये काढते, म्हणजे आपला एक्स्ट्राचा जो पाक आहे ना तो चाळणीमधून खाली निघून जाईल. तर बघा ह्या पद्धतीने असे काढून घेतलेले आहेत मी.
तर इथं बघा माझ्याकडे आहे हे डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाचा बुरादा. ह्यानी आपल्या मिठाईला छान असं टेक्स्चर येईल, दिसायला खूप छान दिसायला अट्रॅक्टिव्ह अशी आपली मिठाई दिसेल. तर आता बा आपण पाकामधनं जे काढलेले होते ब्रेडचे तुकडे ते आपल्याला नारळाच्या बुराद्यामध्ये बुडवून अशा प्रकारे घ्यायचे आहेत. बघा म्हणजे ह्याला ना असं नारळाचा बुरादा जो आहे तो चिटकला जातो आणि दिसायला बघा किती छानदार अशी आपली मिठाई दिसली जाते. बघा किती मस्त. तर अशा पद्धतीने सगळे आपण करून घेणार आहोत. तर बघा जेवल्यानंतर काही जणांना सवय असते गोड खाण्याची, मिठाई आठवते, तर ह्याच्याऐवजी कधीतरी घरी तुम्ही ह्या पद्धतीने ब्रेडपासून मिठाई करून बघा, खूप खायला चवदार अशी लागते. तर तुम्हाला एक प्रकार दाखवला मिठाईचा, हा आहे दुसरा प्रकार. हे सुद्धा मी पाकातनं काढलेले आहेत आणि डेकोरेशन केले. वाव किती छान दिसते. आणि आत्ता बघा तुम्हाला मिठाईसुद्धा दाखवली पाहिजे नेमके कसे झाले. तर बघा ज्यूस ह्याने रस आतपर्यंत पिलेला आहे, एकदम सॉफ्ट ज्यूसी आपली ही मिठाई बनलेली आहे. तर बघा जास्त झंझट मेहनत किंवा जास्त सामान वगैरे गोळा करण्याची काहीच गरज नाही, झटपट अशी आपली दोन्ही प्रकारची मिठाई खाण्यासाठी तयार आहे. आता तुम्हाला ह्यातली कुठली मिठाई आवडली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो तुम्हाला सांगितलेलंच आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.